नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अपघात जास्त करून ना निष्काळजीपणा जो असतो ना त्याच्यामुळे होतं. सगळ्यात जास्त जे लोक निष्काळजीपणे वाहन चालवतात, निष्काळजीपणे कुठेही गाडी उभी करायची, निष्काळजीपणे इतकं मोठं वाहन रस्त्याच्या बाजूला उभं करायचं, जेणेकरून रस्ता छोटा आहे आणि तिथं इतकं मोठं अवजड वाहन उभं करायचं, त्याच्यामुळे अपघात होतात. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. इथे ना चार चार ठिकाणचा ना निष्काळजीपणा आहे. विचार करा. पहिला निष्काळजीपणा, इतका अरुंद रोड आहे, त्या रोडवरती इतकं मोठं अवजड वाहन उभं केलं आहे. दुसरी गोष्ट, रिक्षावाला चालता चालता मध्येच थांबला. तिसरी गोष्ट, अवजड वाहनाच्या बाजूने जी गाडी आली तो सरळ रोडवर आला, म्हणजे त्यांनी अगोदरच गाडी हळुवारपणे त्या रोडवर आणली पाहिजे होती. तिथे एक तसं झालं. आणि चौथा, रिक्षा थांबली म्हणून जी पाठची दुसरी कार होती ती पटकनी थोडीशी राईटला आली आणि तिचा वेगही जास्त होता. ही सगळी कारणं आपण विचार करतो की फक्त त्या कारनी त्याला टक्कर मारली, पण इथं ह्या सर्वांचा निष्काळजीपणा आहे. विचार करा ना, रिक्षावाला चालता चालता येऊन पटकन त्याला पॅसेंजर मिळाला असं म्हणून तो थांबला. अवजड वाहन, एवढा छोटा रुंद रस्ता आहे, अरुंद आहे, तिथे ते अवजड वाहन उभं केलं आहे. म्हणजे अपघाताला ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत असतात, तर अपघात होतो. अपघात असाच होत नाही. इथे कुठे ना कुठे चूक होते कुणाची, इथे सगळ्यांचीच चूक दिसते. विचार करा ना की म्हणजे सरळ गाडी त्यांनी सरळ रस्त्यावर आणली आणि समोरून दुसरी कार आली, त्यामुळं काय झालं, तो सरळ गाडी राईटला झाली आणि इकडून रिक्षा येत होती. लोक विचार करत नाही की आपण अरुंद रस्ता आहे की इथं डबल पार्किंगला गाडी उभी करू का, किंवा इथं अवजड वाहन उभं राहिल्यानंतर कुणाला अडचण होईल का. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला पाहिजे आणि हा सगळा विचार केला पाहिजे ड्रायव्हरनी. Two wheeler, three wheeler, four wheeler, अवजड वाहन सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हे सगळ्यांचा निष्काळजीपणामुळं हा अपघात झाला. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.